हॅलो मित्रांनो, आपल्याला महेश ठाकरे भालकीचा बाडा यांचा कॉल आलेला आहे. अ, सध्या ते शिरोशी तळेगाव इथे एका फार्म हाऊसमध्ये आहेत आणि त्या फार्म हाऊसमध्ये एक स्पेक्टॅकल कोबरा आहे आणि त्याने काहीतरी खाल्लेलं आहे बहुतेक. अ, ज्या रूममध्ये तो अडकलेला आहे, जिथनं त्याला बाहेर पडता येत नाहीये, तिथे काहीतरी चार पाच ससे आणि एक कोंबडी सुद्धा आहे, म्हणजे काहीतरी कोंबड्या वगैरे आहेत. तर अ, त्या रूममध्ये बाहेर पडत नाही तो. आपल्याला फोटो आलेला आहे, I D clear झालेली आहे. फक्त आपल्यापासून काहीतरी ते चाळीस किलोमीटरपेक्षा जास्त लांबच्या अंतरावरती आहेत. तर आपल्याला लवकरात लवकर तिथे पोहोचायचं आहे. आणि आज पाऊस आजच लागलेला आहे आणि खूप चांगला लागलेला आहे, तर तो एक तास असणार आहे. तर बघूया रेस्क्यूला काय होतं ते. मित्रांनो, शिरोशीला रेस्क्यूला चाललो होतो, तर त्याच्या आधीच आपल्याला एक कॉल आलेला आहे. इथे एक रॅट स्नेक आहे, धामण. पकडायची गरज नाहीये, पण ती अडकलेली आहे
त्यांना त्या धाग्यात अटकलाय कुठेतरी
ती आतमध्ये, म्हणून आपले सर रेस्क्यू करतायत तिला.
बरोबर आहे. तो धागा आहे ना, त्याच्यात अटकलाय तो.
तिला कशाला घेऊ? अडकले? अरे खरोखर अडकली नसेल
अटकले अटकले ते त्या धाग्यात अटकले, त्या पोटच अटकलाय त्याच्यात.
ना, अडकली नसेल तशी. अडकले.
धागा तिथं अटकले, खाल्लाय का अटकलाय का?
मित्रांनो, हा साप पकडायची गरज नाहीये, पण सध्या तुम्ही पाहू शकता की ती खूप अडकलेली आहे, त्याच्यामुळे त्याला पकडणं गरजेचं आहे.
हे घेतो, ब्लेड घेतो.
आणि बराच काळ झालेला असणार आहे तिला अडकून, कारण की जखम दिसते खूप जास्त झालेली आहे. दादा, आहे का आपल्या गॅरेज वरती काहीतरी कट करायला?
ब्लेड वगैरे काय आहे का?
कारण की जास्त वेळ झालाय तिला.
इथं
साप तसा सहसा चावत नाही मित्रांनो, पण तो तडफड खूप करत आहे, त्यामुळे थोडं अलगद आपण हाईड कॅच केलेलं आहे त्याचं.
आतमध्ये गेले प्रवीण, इकडून दगड.
जास्त हलून नको देऊ तिला, नाही तर लागल तिच्या.
हा, गळ्यात टाकतो ना तुमच्या आता आणि थांबा ना, तिला निघू दे ना.
दादा, अजून निघलं.
निघला ना?
मित्रांनो, जखम खूप जास्त झालेली आहे, तर आपण लगेच सोडू शकत नाही तिला. थोडं आपल्याकडे ठेवायला लागेल तिला आणि मग एकदा व्यवस्थित जखम झाल्यानंतर रिलीज करूयात.
आज किती रन झाले?
आज जास्त नाही रे, बारा तेरा झाले.
जास्त आली. बसल बसल, आराम कर.
तू पण आहे ना व्हिडिओ. लाव लाव, हात लाव, फक्त आम्ही असताना नको लावा.
आम्ही असताना पकडायला नको जाऊ फक्त.
बघ एक वरती पण लय मोठे.
आम्ही नसताना पकडायला.
लोकेशनला पोहोचलेलो आहेत आपण.
अरे माझा फोन आहे ना.
मित्रांनो, पाहू शकताय समोर तुम्ही फणा काढूनच बसलेला आहे, म्हणजे तो घाबरलेला आहे. आणि अशा वेळेस साप रिस्की असतात. यांचे नशीब चांगले आहेत की यांना स- जाळी आहे साईडला आणि आपल्याकडे जागा थोडी कमी आहे. तर बघूया रेस्क्यूला काय होत आहे.
इथून आतमधून गेलास तरी चालेल ना. बघ ना कसा फास्ट.
ससे जाम भारी आहेत मित्रांनो. मी त्याला बाहेर काढायचं घेतलंय आणि बाहेर आपले मेंबर थांबलेलेच आहेत वाट बघत रेस्क्यूला.
जास्त दिसतोय तो.
येईल बघ,
निघ बाहेर. आला आला आला. ये प्रवीण, आलाय बघ.
तो तुम्हाला बघून घाबरतो रे, जरा साईडला होता का समोरून. सध्या तो कन्फ्यूज आहे मित्रांनो, तो कुठे चाललाय त्यालाच कळत नाहीये आणि मध्ये मध्ये घाबरून अटॅक सुद्धा करत आहे. शिस्तीत बाहेर निघाला तर सोपं आहे, पण तो बाहेरची लोक बघून परत फिरत आहे, हे तुम्ही पाहू शकतायत. हिसिंग बघू शकतायत, घाबरलेला आहे ते कळेल तुम्हाला. हम्म. आला तर
आपण इकडे या ना, तुम्ही बाहेर येणार. हे सशाला हे कर, त्याचा हे करेल. ए, तो ससा आलाय बघ तुझ्याजवळ.
हम्म.
तो पण त्या पण असं आहे, त्याच्यात जाईल तुझ्यात.
तो तिथपर्यंत येऊन परत फिरतो म्हणजे किती डेंजर असेल नाही का? इथपर्यंत येऊन परत फिरतो.
जागा आहे का तिथं त्याला?
इकडे यांना घाबरतो ना. दादा एक आहे मग दे त्याच्याकडे, दे फोन, त्याच्याकडे दे फोन.
इकडे इकडे
फोन दे ना याच्याकडे.
दिला.
मध्ये आहे का? त्याला जागा नाही वाटत, त्याला तिथेच बसायची.
मित्रांनो खूप घाबरलेला आहे तो, म्हणून परत परत अटॅक करायला बघतोय आणि बाहेर निघायला सुद्धा बघत नव्हता. आणि आता तो कन्फ्यूज एवढा आहे की त्याला पूर्ण बॅक सेट केलेली आहे, पण तिकडे लक्ष जात नाहीये. ठीक, इझी रेस्क्यू. कोण होता रे?
आता येत
पकडणं नाही, आम्हाला मारायचं कठीण नाही काय होत.
ना, मग त्याला अर्थ नाही ना. वाचवणं मेन महत्वाचं आहे ना. मारायला काय कोणी मारेल, ते बारीक पोराही पण मारला असता मारायचं असतं तर.
तर महाराजा सोडून दिलं म्हणून आम्ही तुम्हाला फोन करतो.
तेच मारायचं असलं तर काय कोणी मारू शकतोय मारायला, वाचवता यायला पाहिजे.
दोन तास थांबलो त्याच्यासाठी मी इथं.
दोन तास.
हम्म ये वरती.
तुम्ही एकशे आठला पायलट आहेत ना?
हा.
पायलट म्हणजे आमची गाडी उडतच असते.
देवपैकी त्याला सोडायला गेलो होतो नाही तुम्ही?
तर हा इंडियन स्पेक्ट्रल कोबरा म्हणजे नाग आपण अ, इथे फार्म हाऊस आहे तळेगावच्या इथे, तिथे रेस्क्यू केलेला होता. आणि हार्डली म्हणजे जास्तीत जास्त दोनशे मीटरच्या अंतरावर आपण आलेलो आहोत. आणि लगेच इथे आपण साईडला तुम्ही पाहू शकता की चांगलं जंगल आहे, तिथे लगेच आपण रिलीज करून देणार आहोत. आणि ही जी मंडळी आपल्या जोडीला आहे, इथले लोकलच आहेत ते त- तळेगावचे, त्यांच्या समक्ष त्यांच्या समोरच आपण लगेच त्याला इथे रिलीज करून देऊ.
दादा देऊ ना आपल्या दादाला इंट्रो. सांग ना, नाव सांग ना.
हर्षल देशमुख, शिरोशी.
घेणार आहे भाऊ?
राजा शिरोशी. लक्ष्मण वारगडे, वेलू.
महेश कुटारे, शिरोशी.
तर त्यांच्या समक्ष आपण लगेच इथे सोडून देणार आहोत त्याला.
ओके, बाकी आमच्याच बंधू आहेत. आता त्याने पकडल्या तिथे पण शिलाई मारलेली आहे का, म्हणजे चावायला नको आमच्या.